नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये भक्तांना आलेले स्वामींचे असंख्य अनुभव सांगत असते. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा हा स्वामी अनुभव सांगणार आहे जो ऐकून प्रत्येकाच्या काळजात धडधड आणि डोळ्यात पाणी नक्कीच येईल. जवळचीच माणसं ही किती विश्वासघातकी असतात, जे आपल्या आयुष्यात आपल्याला संपवण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्याही आयुष्यात करणीबाधेची भीती वाटत आहे किंवा सतत कुणीतरी तुम्हाला त्रास देत आहे, तर या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आपला आजचा हा अनुभव, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओज. पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ रोहिणी रवींद्र रोडगे, मी संभाजीनगरमधून आहे. खरं तर मी नेहमीच स्वामींचे अनुभव मोबाईलमध्ये पाहत असायचे, स्वामींचे चमत्कार मी जाणत असायचे. अगदी माझ्या घरापासून दहा किलोमीटरवर एक सुंदर स्वामी मठ होता. मात्र मी कधीही त्या मठात गेली नाही. मी देवांना मानणारी होती, मात्र मी स्वामी मार्गात नव्हती. मला खूप वेळा वाटत असायचं की आपणही स्वामी सेवा सुरू करावी, पण ते म्हणतात ना की नशिबात खूप भाग्य लागते आणि तेव्हाच स्वामी सेवेचे पुण्य लाभते, आणि कदाचित तेवढी मी नशीबवान नसेल, म्हणून त्यावेळी माझ्या नशिबात स्वामी सेवा नसेल. मी लहानपणापासून संभाजीनगरमध्येच वाढली. माझं लव्ह मॅरेज असल्याने अगदी आमच्या घरापासून पाच घर सोडल्यानंतर इथे जवळच माझं सासर. माझी सासरची परिस्थिती ही माहेरपेक्षा खूप चांगली होती. बंगला, गाडी, सोनं, पैसा सर्व काही सुख होतं. पदरात एक छान मुलगा होता. पतीचा चांगला व्यवसाय सुरू होता. अगदी नेहमीच माझ्या माहेरची माणसे मला सांगायची, कुणाची नजर नको लागायला, सुखात राहा, असंच सुख नेहमी तुझ्या आयुष्यात असावं. आणि एके दिवशी नजर लागल्यासारखं झालं. माझे पती हे अचानक एकाएकी खूप आजारी झाले. त्यांचं आजारपण वाढत गेलं. खूप डॉक्टर करूनही त्यांना काहीच फरक येत नव्हता. रिपोर्ट सर्व नॉर्मल, मात्र त्रास काही संपत नव्हता. निदान लागतच नव्हतं. पतीनंतर दोन महिन्यात माझा मुलगा आजारी झाला. त्याच्या पाठीत इतक्या कमी वयात गॅप पडला, ज्यामुळे तो कंटिन्यू बेड ड्रेसवर होता. पाच वर्षाचा मुलगा आणि बेड ड्रेस अशक्य होतं. मात्र तरीही आम्ही त्याला खूप जपलं. मुंबईमध्ये लीलावती हॉस्पिटलला तो आठ दिवस ॲडमिट होता. अगदी काही महिन्यानंतर खूप प्रयत्नाने तो थोडासा बरा झाला. त्यानंतर मात्र माझीच तब्येत खालावली. घरामध्ये आजारपण वाढू लागलं. त्यात माझ्या मुलाचा पाचवा वाढदिवस आला. त्याच्या पप्पांची इच्छा म्हणून आम्ही त्याचा वाढदिवस साजरा केला. पण त्यानंतर आमच्या आयुष्याचे फासे बदलून गेले. यांचा व्यवसाय पूर्णपणे मंदावला. घरात कलह व्हायला लागले. घरात जे काही सुख होतं ते पूर्णपणे संपून गेले. आता धनाची कमतरता भासू लागली. घरात पैशांची चणचण जाणवू लागली. कर्ज वाढलं, त्यात आजारपण, एकाही कामात यश नाही. आम्हाला समजतच नाही नक्की काय झालं आहे. मग बऱ्याच जणांनी आम्हाला बाहेरचं बघा असा सल्ला दिला. पण मी माझा ह्या सगळ्यांवरती विश्वासच नव्हता. मात्र त्यानंतर माझ्या पतीचा खूप मोठा अपघात झाला, ज्यात ते मरता मरता वाचले. तो धक्का आमच्यासाठी खूप मोठा होता. मलाही त्यानंतर काहीतरी बाधा आपल्या पाठी असावी अशी कणकण लागायला सुरुवात झाली. कारण जेव्हाही अमावस्या आणि पौर्णिमा आली की या दोनही दिवशी घरात खूप कलह व्हायचे आणि आम्हा सगळ्यांना खूप त्रास व्हायचे. मग जे लोक बाहेरचं बघतात, मी आणि माझी आई आम्ही दोघेही त्यांच्याकडे गेलो. जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले की मागच्या सात तारखेला अमावस्या होती आणि तुमच्या पतीला सुं संपवण्याची सुपारी होती, मात्र तुमच्या चांगल्या कर्मांनी त्यांना वाचवले. मी विचार करू लागली की यांचा ॲक्सिडेंट बरोबर सात तारखेला अमावस्येलाच झाला आणि यांना हे कसं माहिती? पण माझी आई म्हणाली, त्यांना सगळं कळतं म्हणूनच तर ते बाहेरचं बघतात.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या जवळच्या, तुमच्या नात्यातील तुमची खूप घट्ट मैत्रीण आहे, तिनेच हे सर्व घडवून आणलं आहे. जिला तुमचं चांगलं बघवत नाही, तिच्यापेक्षा तुमचं चांगलं झालं आहे म्हणून ती तुम्हाला त्रास देत आहे. हे ऐकून माझा विश्वास बसत नव्हता. आता कोणावर विश्वास ठेवावा हेच कळत नव्हतं. त्या व्यक्तीने माझ्या त्या मैत्रिणीचं नावही सांगितलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. जिला मी सगळ्यात जास्त जीव लावला ती खरंच असं करेल? मी विचार करू लागली. मात्र त्याच दरम्यान मला सर्व काही आठवायला लागले की माझ्या घरात जेव्हा जेव्हा ती माझी मैत्रीण काहीतरी बनवून आणायची किंवा जेव्हा पण ती घरात यायची तेव्हा आमच्या घरात भांडणं व्हायची, कामात अडथळे यायचे. तिच्या हातचं खाल्ल्यानंतर आमच्या घरात त्रास व्हायचे. माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला त्याच्या आदल्या दिवसासुद्धा तिने आमच्या घरी खोबऱ्याचे लाडू आणले होते. मग ते सर्व चित्र डोळ्यासमोर आलं. जवळच्याच व्यक्तीने पाठीत खंजीर खुपसला होता. आता यातून कसं बाहेर पडावं आम्हाला समजत नव्हतं. त्या व्यक्तीने आम्हाला काही उपाय सांगितले, मात्र खूप उपाय करूनही फरक पडत नव्हता, कारण तिची विद्या ही या उपायांवर भारी पडत होती. त्या दिवसानंतर मी तिच्याशी संबंधच संपवले. मात्र त्यानंतर तिचा त्रास वाढला. आता घरात खूप वाईट भास होऊ लागले. अगदी एकटीला राहायला भीती वाटायची. त्यानंतर मला खूप वाईट स्वप्न पडू लागली. माझ्या मुलाला झोपेत दचकण्याची सवय लागली. मग या सगळ्या गोष्टींनी मी खूप खचले. त्यावेळीच माझ्या आईने मला सांगितले, घाबरू नको, सगळं ठीक होईल. तू स्वामी समर्थांच्या सेवेत जा, स्वामींची सेवा कर, ते अशक्य शक्य करतात. आता तेच तुला यातून बाहेर काढतील. मग मी स्वामींच्या मठात जायला लागली, स्वामी सेवा करायला लागली. स्वामींचे काही ग्रंथ घरात आणले, स्वामींची मूर्ती घरात आणली. मात्र जसे स्वामी घरात आले, घरातील अडथळे खूप वाढले, कारण घरातील नकारात्मक शक्ती सकारात्मक गोष्टी करायला नकार देत होती. त्यात माझ्या पतीला पॅरालिसिसचा अटॅक आला. मग मी पुन्हा मठात गेले. मठातल्या गुरुजींशी बोलली. तेव्हा मठातल्या गुरुजींनी सांगितलं, तुला जेवढे अडथळे येतील, संकटे येतील, तेवढी तू सेवा वाढव. मग त्या वेळात मी स्वामींची रात्रंदिवस सेवा सुरू केली. मी एका महिन्यात सात नवनाथ पारायण केली, गुरुचरित्र पारायण, स्वामी सारामृत पारायण. अगदी या सहा महिन्यामध्ये मी असंख्य पारायणं केली. जेवढी सेवा होती त्याच्या दहा पट सेवा वाढवली. दिवसातले चौदा पंधरा तास मी फक्त स्वामींसमोर बसून असायची. सहा महिने झाले आणि मग संकटे कमी व्हायला लागली. पतीला पॅरालिसिसचा जो झटका आला त्याने एक पाय निकामी झाला होता. मात्र या सहा महिन्यानंतर माझे पती थोडे थोडे चालायला लागले. निकामी झालेला त्यांचा पाय काम करू लागला.
आमचा बंद पडलेला व्यवसाय पुन्हा व्यवस्थित सुरू झाला. मुलाचं माझं आजारपण संपलं. हे सर्व चांगलं व्हायला एक वर्ष लागलं. आता सगळं काही सुखात आहोत. सगळी काही स्वामी कृपा आहे. मात्र ज्या जवळच्या मैत्रिणीने हे केलं तिचे हाल आज बघवत नाहीत. आमचं वाईट करून ती तिचं चांगलं करत होती, पण शेवटी कर्म फेडावे लागतात. माझ्या पतीला मारण्यासाठी तिने खूप प्रयत्न केले. माझ्या सुखात तिने असंख्य अडथळे आणले. मात्र काही महिन्यांपूर्वी तिच्या पतीचं निधन झालं. जे तिने आमच्यासोबत केलं सर्व काही तिच्यावर उलटलं, कारण कर्म फिरून येतात. मात्र तरीही मी स्वामींना नेहमी सांगते, तिलाही सुखी ठेवा, कारण तिने माझ्यासोबत जे काही वाईट केले ते तिचे कर्म, मात्र मी सगळ्यांसोबत चांगले वागणार हे माझे कर्म. शेवटी इथेच करावं लागतं आणि इथेच फेडावं लागतं ह्या वाक्यावर माझा विश्वास बसला. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की तुमच्याही आयुष्यात खूप अडथळे, संकटे येत असतील, दुःख संपत नसेल, अचानक जर माझ्यासारख्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील तर शांत बसू नका. डॉक्टरसोबतच बाहेरच्या गोष्टीही नक्की बघा, कारण बऱ्याच वेळा आपला विश्वास नसतो, पण त्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडून जातात आणि नंतर फक्त पश्चाताप करावा लागतो. स्वामी सेवा करा, स्वामींच्या सेवेत या, सेवा वाढवा, कारण आपल्याला तारणारे फक्त आणि फक्त स्वामीच असतात. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.